नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या ना.
मोहन विडू माडी.
राहणार?
राहणार मालपूर, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे.
ओके. म्हणजे शिंदखेडा तालुक्यामध्ये, म्हणजे दोंडाईच्यापासून जवळच आहे आपण.
हो.
बरं, आपल्या किती गोठ्यामध्ये गाई किती आहे?
आपल्या आता पाच आहे.
पाच गाई आहे.
हो, पाच आहे.
आणि बाकी वासर आहेत?
हो, वासरे लहान वासरे.
बरं, तुम्ही त्याच्यासाठी म्हणजे गायींसाठी मिल्क चार्जरचा वापर चालू केलेला म्हणजे वापर केलेला आहे.
हो. हो.
तर काय वेगळे पण काय वाटलं तुम्हाला?
म्हणजे त्यांची पचनक्रिया वगैरे व्यवस्थित होते. दुधात पण फॅटमध्ये पण वाढ झालेली आहे.
बरं, अजून?
आणि म्हणजे असं त्यांची तब्येत वगैरे पण व्यवस्थित आहे बुवा असं.
तब्येत व्यवस्थित झाली.
हो.
तुम्ही तो काय अनुभव सांगत होते का गाईचा?
आपलं ॲनिमल हेल्थ
ॲनिमल हेल्थ चार्जर.
अच्छा, ॲनिमल हेल्थ चार्जर पण तुम्ही वापरलेलं?
हो, वापरला होता.
अच्छा, तर काय झालं होतं गाईला, नेमकं काय झालं होतं?
तिचा कान वाहत होता.
बरं.
मग तो कान होता, मध्ये मेडिकल ट्रीटमेंट वगैरे पण चालूच होती. पण मग परत म्हटलं, सरांना विचारलं की बा याच्याने काही होईल का आयुर्वेदिकमध्ये पण काही असेल तर बा.
हां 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 हां
मग म्हणे आहे, आपण ॲनिमल हेल्थ चार्जर ट्राय करून बघू बा. झालं झालं, एका जणाचं झालेलं आहे म्हणे, फिट येत होती गाईला चाळ्याला, त्यांनी ट्राय केली बुवा, मग त्यांनी सांगितलं.
हां हां हां
म्हटलं मग करून बघू आपण. मग ते खाऊ घातलं तर मग ते दुधात पण परत आणखी जास्त वाढ झाली ॲनिमल हेल्थ चार्जरने आणि कान व्हायचं पण बंद होऊन गेलं.
कान व्हायचं पण बंद होऊन गेलं. तुमचं मिल्क चार्जर चालू होतं तिला?
हो, ते पण चालू होतं.
अच्छा, बरं. म्हणजे तो ॲनिमल हेल्थ चार्जरचा तेवढा तुम्हाला फायदा झाला. जनावरांच्या चारा खाण्यामध्ये काही फरक वाटला का?
हो, फरक वाटला ना. म्हणजे तिची पचनक्रिया होत नव्हती ना, शेण वगैरे त्यांचं आणि या शेण आता म्हणजे एकदम असं घट्ट पडत आहे आणि जास्तीत जास्त माझं असं गुळ्या पडलेल्या सारखं येत आहे.
हां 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 अच्छा, म्हणजे
मग डॉक्टरांनी सांगितलं की बा जेवढं जास्त शेण असं गुळे पडल्यासारखं राहिलं तेवढं जास्त पचनक्रिया होते ढोराची.
चांगली असते.
असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. मग माझ्या लक्षात आलं की बा हे खाऊ घातल्यानंतर जास्त व्यवस्थित पचनक्रिया होत आहे बुवा.
व्यवस्थित पचन होऊ राहील. ओके, बरं. दूध वाढ वगैरे त्याच्यामध्ये काही फरक पडला की नाही?
हा, दूध वाढ पण झाली, फॅटमध्ये पण वाढ झाला.
अच्छा, बरं. काय ते तो कसा अनुभव येतो? दूध वाढ किती झाली असेल?
दूध वाढ साधारण एका गाईचं म्हणजे कमीत कमी अर्धा एक लिटरच्या, 1 लिटरच्या आसपास वाढलं असं.
वाढ ओके, आणि फॅटमध्ये?
फॅटमध्ये पण आमचं म्हणजे 3.5, 3.6 असं लागत होता. मग आता 4.0 म्हणजे 2-3 पॉईंट, 4 पॉईंटचा फरक पडला.
म्हणजे 2-3 पॉईंट फरक पडला.
5 पॉईंट.
ओके.
कमी अधिक.
अच्छा, जनावरांची कातडी वगैरे?
नाही, कातडी व्यवस्थित म्हणजे हे झाली बा, चकाकी वगैरे.
चमकायला लागली.
हो हो.
ओके, म्हणजे वापरून तुम्ही एकदम समाधानी आहे.
हो.
अच्छा, मिनरल मिक्सचर चालू होतं, तुम्ही ते आता बंद केलं की नाही?
हा, ते तर मग हे चालू केलं तर ते बंद केलं.
अच्छा, ते बंद केलं. त्याच्यापेक्षा रिझल्ट कसे?
मग त्याच्यापेक्षा फरक आहे याला.
आहे की नाही?
हो.
म्हणजे जनावरांचे चारा खाण्याचं प्रमाण वाढतं, चारा पाणी व बाकीच्या सगळ्याच गोष्टींचा फायदा आहे. बरं, डॉक्टरचा वगैरे काय?
डॉक्टरचा पण म्हणजे फरक आहेच.
आहे ना?
हो.
बरं, गोचीड ताप वगैरे तसं काही प्रॉब्लेम?
नाही, ताप वगैरे तो म्हणजे हे वातावरण जर बदल झाला तर ते येतच बा, ताप वगैरे आला होता तो.
अच्छा, बरं. मग
चालू होता तरी ताप आलेलाच होता.
हां, पण मग काय त्याचा जास्त इफेक्ट झाला का जनावरावर?
आणि म्हणजे कमी प्रमाण झालं बुवा हे खाऊ घातल्यापासून. त्याचे म्हणजे प्रकृती वगैरे व्यवस्थित आहे आता.
ओके. समजा जे दुग्ध व्यावसायिक आहे किंवा जे दूध उत्पादक शेतकरी आहे किंवा पशुपालक आहे, त्यांना तुम्ही मिल्क चार्जरच्या माध्यमातून काय सांगू इच्छिता?
मिल्क पाहतो म्हणजे प्रोडक्ट चांगलंच आहे बुवा, त्याचे वापरल्यानंतर म्हणजे फायदाच आहे आपला.
आहे की नाही?
हो.
म्हणजे वापरायला पाहिजे की नाही?
वापरायला पाहिजे.
म्हणजे एका गायीवरती पण अनुभव घ्यायला
हरकत नाही बुवा. ज्यांना मी एका गाईवर सरांनी सांगितलं एकाच गाईवर घ्या बुवा असा, मग मी एका गाईवर काही घेतलं नाही. म्हटलं करायचं तर सर्वांनाच खाऊ घालायचं.
अच्छा.
मग सर्वांनाच खाऊ घातलं.
तर मग सगळ्यांना तुम्हाला अनुभव चांगला मिळाला.
आहे. हो.
चालेल.
कंटिन्यू नियमित पोषण दिलं आणि त्यांनी सुरुवातीला 5 किलो मागितलं.
नेहमी देतोय आम्ही सकाळ संध्याकाळ देतो.
हां.
5 किलो त्यांना म्हटलं एका गाईला वापरा, एका गाईऐवजी त्यांनी पूर्ण पाचही गाईंना सुरू केलं. मग सुरू केलं तर ते कंटिन्यू त्यांना रिझल्ट मिळत गेले प्रत्येक गाईचे हळूहळू.
हां ना. हां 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 हां.
ते कंटिन्यू आता 5-5 किलोने 5-5 किलोने रेग्युलर सगळ्यांना चालू आहे.
चालू आहे बुवा.
कानवाली गाय ही होती का ती?
हो, ही बसलेली आहे.
हां, वासरू होती ना.
हा ही बसलेली ती.
हां,
हो, ही.
अच्छा, ही होती कानवाली गायची, म्हणजे ते कान फुटलेला होता.
हो. हो, कान वाहत होता तिचा.
कान वात म्हणजे पल्स यायचा त्याच्यातनं.
हो.
हां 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 हां.
तो
मग ते पण तिला पण दिलं ते.
कवर झालं पण ते.
हो, कवर झालं.
ओके. अजून काही वेगळा अनुभव आहे का?
अजून वेगळं म्हणजे आता मी किती जवळ म्हणजे 1.5-2 महिने झाले असेल जास्तीत जास्त.
2 महिने झाले. हां,
हां ना.
जास्त काही अजून नाही. मग ते आता
आणि बैठक वाढली वगैरे कसं काही गायींची बैठक.
हा बैठक त्यांचे म्हणजे चारा खाण्याचं प्रमाण म्हणजे हे झालं ना, पचनक्रियाचं प्रमाण चांगलं झालं, मग बैठक चांगली होते
हां, पचनक्रिया चांगली झाली म्हणून. हां,
हां हां हां.
असं आहे.
तुम्हाला इथं मार्गदर्शन पंकज सर करतात.
हो.
सर, तुमचं फर्मचं नाव, तुमचं पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
मी पंकज मंगा गोसावी, गाव गोठाणे, तालुका जिल्हा नंदुरबार.
हं, हं, हं,
फर्मचं नाव आहे Goseva agro and dairy farm, Gotane.
हं. Okay, mobile number?
आणि मोबाईल नंबर आहे 9422790408.
ओके. म्हणजे काही शेतकऱ्यांना उपलब्धता पाहिजे असेल किंवा त्यांना माहिती, मार्गदर्शन तुम्ही ते त्यांना देतात आणि वरतून SCT वैदिकचे प्रोडक्ट पण त्यांना देतात.
हो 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 हो, सगळं. हो हो, ॲग्रीचे पण प्रॉडक्ट आहेत सगळे, ते पण आपण सपोर्ट करतो.
ओके, धन्यवाद sir.
Thank you.
Thank you.